श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री स्वामी समर्थ सांगतात, विश्वास ठेव. अरे, जो माझा हात पकडतो त्याला कधी कोणाचे पाय पकडण्याची गरज भासत नाही. आपली इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेव आणि माझ्यावर निशंक सोपव. कर्म करत राहा, फळ मिळणारच. खूप अडचणी आहे जीवनात, परंतु त्यांना सामोरे जाण्याची शक्ती फक्त तुमच्यातच आहे. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. जर माझे नाव तुझ्या ओठाशी आहे तर घाबरतो कशाला? मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. विश्वास ठेव, जिथे संपते मर्यादा तुझी तिथून साथ देतो मी. तुझ्या अंतर्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत असणार मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मीपणा दूर ठेवून जा, विश्वास ठेव, पदरी अपयश कधीच येणार नाही. श्रीमंतीचा गर्व नको, स्वाभिमानाने जग. मीपणा सोड, सर्वांशी प्रेमाने वाग. मन परमेश्वराच्या चिंतनात गुंतव, थोरा मोठ्यांचा आदर राख. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नको, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधी विसरू नको. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. जीवनात कधी दुःख आले तर आपले दुःख आणि वेदना जगाला सांगू नको. कोणी नावे ठेवली तर थांबायचं नसतं, आपण आपलं चांगलं काम करायचं असतं. विचारावर लक्ष ठेव, त्यांचे शब्द होतात, आणि शब्दावर लक्ष ठेव, त्या कृतीत उतरतात. कृतीवर लक्ष ठेव, त्या सवयी बनतात. सवयीवर लक्ष ठेव, त्यातून चरित्र घडते. चरित्र्यावर लक्ष ठेव, ते आपले भविष्य घडवते.
समाधानी रहा, सुखी व्हा. भक्ती कर, मुक्ती मिळेल. ध्यान कर, ज्ञान मिळेल. प्रार्थना कर, प्रगती होईल. मीपणा सोड, मोठा व्हा. व्यसन सोड, शांती मिळेल. सहाय्य कर, सोबत मिळेल. दान कर, धन मिळेल. जिथे सर्व असमर्थ तिथे फक्त स्वामी समर्थ. जेव्हा जेव्हा तुला माझी गरज असेल तेव्हा तेव्हा तुझ्यासाठी नक्कीच धावत येईल. हाच तुला आशीर्वाद. श्री स्वामी समर्थ.